दत्तात्रय प्रभू महाराज की जय. आपण सर्वांना सहर्ष दंडवत प्रणाम. जीवनात प्रत्येकाला संघर्षातून जावे लागते. संसार म्हटलं की संघर्ष आहेच. त्यामध्ये सर्वात कठीण संघर्ष म्हणजे मुलांना लहानाचे मोठे करणे. मोठे करीत असताना त्यांच्यावर चांगले संस्कार निर्माण झाले पाहिजे, आपले मुलं सुस्वभावी झाली पाहिजे, मुले व्यसनाधीन होऊ नये असे प्रत्येक पालकाला वाटत असते. त्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मुलांचे भविष्य घडविण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या मुलांच्या करिअरसाठी, शिक्षणासाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. कारण आज कॉम्पिटिशनचे युग आहे. प्रत्येकाला आपला मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्षेत्रात प्रवीण झाले पाहिजे असे वाटत असते. आपल्या मुलाला मुलीला जास्तीत जास्त मार्क्स मिळाले पाहिजे असे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते. ते स्वप्न पूर्ती करण्यासाठी मी सांगितलेला उपाय जर तुम्ही मन लावून केला तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. कारण आपण जर प्रयत्न केले तर परमेश्वर आपल्या कार्याला सहाय्य निश्चितच करतात. देवाला विनंती करायची की मी आज जो उपाय करत आहे त्याला यश यावे. कारण स्वामी म्हणतात की तुम्ही आर्तवंत असाल तरच परमेश्वर दातृत्व करतील. आपली आर्तहाक परमेश्वरापर्यंत पोहोचविणे गरजेचे आहे. म्हणून अगदी अचूक आणि योग्य मार्गाची आवश्यकता असते. आणि आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय हजारो लाखो लोकांनी उपयोगात आणून आपलं कार्य सिद्धीस केलेले आहे. तो उपाय म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंना आर्तस्वराने हाक मारणे. म्हणजे काय करायचे, कोणत्याही बुधवारपासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. बुधवारच्या दिवशी सांजवेळी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये देवाला विडा वाहून विनंती अर्ज विडा लावून दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी 4 ते 6 पर्यंत तुम्ही या उपाय करू शकता. सकाळी शुचीभूत होऊन घरातील देवाला विडा समर्पण करावा व लाल किंवा पांढऱ्या फुलांची माळ देवाला वाहावी. श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाला विडा व फुलहार समर्पण करून उत्तराभिमुख बसून पुढे पाट ठेवून पाटावर श्री दत्तात्रय कवच ठेवावे व त्यावर एक विडा समर्पण करावा. 21 वेळा श्री दत्तात्रय कवच या स्तोत्राचे पारायण करावे. 41 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हे केल्यानंतर निश्चित आपल्या मुलाचे भवितव्य घडेल यात तीळ मात्र शंका नाही. आणि 41व्या दिवशी सांजवेळी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन देवाला विडा समर्पण करायचा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे दत्तात्रय कवच नसेल त्यांनी 9011848748 या नंबरवर संपर्क साधावा. आपल्यासाठी हे पुस्तक निःशुल्क आहे आणि जर आपल्याला PDF पाहिजे असेल तर PDF देखील मिळून जाईल. दंडवत प्रणाम.